मी लहान होतो तेव्हा माझ्या वडिलांनी माझे लग्न एका खेडेगावातील अडाणी व गावंढळ मुलीसोबत लावून दिले. जेव्हा मी मोठा झालो तेव्हा चांगले शिक्षण घेऊन प्रोफेसर झालो. माझ्या वडिलांचा मृत्यू झाला तरीही मी तिला माझ्या घरी कधी आणलेच नाही आणि मी एका सुंदर आणि शिकलेल्या मुलीसोबत दुसरे लग्न केले. परंतु एका वर्षाने तिचा मृत्यू झाला. सगळे नातेवाईक म्हणू लागले की माझी पहिली बायको वेडी झाली आहे. परंतु एक दिवस अचानक मी तिला पाहिले तर. नमस्कार, आजची कथा अशी आहे. जेव्हापासून दुसऱ्या लग्नाची गोष्ट चालू झाली होती तेव्हापासून सुमित विचित्र मनस्थितीत होता की लग्न करू की नको करू. परंतु जेव्हापासून मुलीला बघून आला होता तेव्हापासून त्याचा पुन्हा लग्न न करण्याचा विचार आता बदलू लागला होता. त्याची सुंदर बायको रेवाला जाऊन आत्ताच एक वर्ष झाले होते. तेव्हा तर त्याने दृढ निश्चय केला होता की आपली बायको रेवाची जागा तो कोणालाच देणार नाही. परंतु काल ज्या मुलीला तो पाहून आला होता तिची सुंदरता पाहून त्याचा दृढ निश्चय डगमगू लागला होता आणि महत्त्वाचं म्हणजे त्या लोकांनी लग्नासाठी होकारही दिला होता. आता सुमितची निर्णय घेण्यासाठी द्विधा मनस्थिती झाली होती. मग सुमितने विचार केला की त्याचा जवळचा मित्र रवीचा सल्ला घेऊ. रवी हा त्याचा जवळचा मित्र आणि सोबतच खूप समजूतदार आणि आदर्शवादी माणूस होता. सुमित रवीला, यार खूप मोठ्या अडचणीत सापडलो आहे मी. विचार केला की रेवाची जागा कोणालाच देणार नाही, पण परवा मावशीच्या आग्रहाखातर मुलगी बघून आलो. खूप सुंदर आहे यार. आता तूच सांग, मी दुसऱ्यांदा लग्न करू की नको? सुमितचे बोलणे ऐकून त्याचा मित्र रवी म्हणाला, दुसऱ्यांदा नाही सुमित, तिसऱ्यांदा. आपल्या बालिका वधूला का विसरून जातोस तू? आणि मी म्हणतो की पुन्हा लग्न करण्यापेक्षा आपल्या बालिका वधूलाच घरी घेऊन ये. चांगली मुलगी आहे. तू तिचा त्याग केला तर बिचारी आपल्या भावांची चाकरी करत जीवन व्यतीत करत आहे. कधीतरी तिचा विचार कर. रवीचे बोलणे ऐकून सुमित थोडा खजील झाला. त्याला वाटले की उगाचच कारण नसताना रवीचा सल्ला घेतला. त्याने तर गोष्टींचा अजूनच गुंता केला. आता त्या वेडीला घरी घेऊन येऊ का जिचा चेहरासुद्धा मला आठवत नाही. तिच्यासोबत किती वर्षापासून नातं तोडलं होतं. तिचं नाव सायली होतं. सुमित तेव्हा 16-17 वर्षाचा होता. सुमितला त्यावेळेस शिकायचे होते, परंतु त्या परिवारात बालविवाहाची परंपरा होती आणि तो त्यालाच बळी चढला. बाबांच्या दबावामुळे नकार देऊनही सायलीसोबत त्याला लग्न करावे लागले. सायली तेव्हा 10-12 वर्षाचीच होती. त्यामुळे ती जेव्हा परिपूर्ण स्त्री होईल तेव्हा 5-6 वर्षांनी तिला सासरी घेऊन जाण्यात येईल असे ठरले होते.
तेव्हा सुमित खूप खुश झाला होता, कारण बाबांनी जी फाशीची दोरी गळ्यात टाकली होती आता 5 वर्षापर्यंत तिचा पिच्छा सुटला होता. याच दरम्यान सुमितच्या बाबांचा मृत्यू झाला. आई तर आधीच हे जग सोडून गेली होती. बाबा होते तेव्हा कधीतरी ते सायलीची बातमी घ्यायचे, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर तर सुमित जसं काही तिला विसरलाच होता. 5 वर्षानंतर जेव्हा सायली एक परिपूर्ण स्त्री झाली तेव्हा तिच्या वडिलांनी सुमितजवळ तिला सासरी नेण्याबाबत सांगितले होते. तेव्हा सुमितने काहीतरी कारण देऊन गोष्ट टाळली होती. मग सुमितने चांगले शिक्षण घेतले आणि प्रोफेसर झाला. दिसायला तर तो चांगला होताच. प्रोफेसर झाल्यानंतर खेडेगावातील अडाणी गावंढळ सायली त्याला आपल्या संसारासाठी अनुपयोगी वाटू लागली. सुमितने सायलीच्या घरी साफ साफ सांगितले की अशा गावंढळ मुलीला मी कधीच माझी बायको म्हणून घरी घेऊन जाणार नाही. आणि मग कितीतरी मुली बघितल्यानंतर सुमितने रेवाला पसंत केले. श्रीमंत घराण्यातली रेवाची सुंदरता, तिचे शिक्षण आणि तिचे राहणीमान बघून सुमित आनंदित झाला होता. ही गोष्ट वेगळी आहे की रेवाने कधीच गृहस्थितीचा कारभार सांभाळला नाही. सगळ्या कामासाठी तिने नोकर ठेवले होते. ती स्वतः नटून थटून दिवसभर घरी बसलेली असायची. परंतु सुमितला याबद्दल कोणतीच तक्रार नव्हती. इकडे सायलीबाबत कधीतरी ऐकायला मिळाले होते की तिचे मानसिक संतुलन बिघडले आहे. ती दिवसभर फक्त पूजापाठ आणि घरातल्या कामामध्ये तिचा वेळ घालवते. कोणासोबतच भेटणे नाही, उठणे नाही, बसणे नाही. परंतु सुमितवर या गोष्टींचा काहीच प्रभाव पडत नव्हता. तो तर फक्त रेवासारखी पत्नी भेटली म्हणूनच आनंदित होता. परंतु त्याच्या आनंदाला कदाचित सायलीचा तळतळाट लागला. मागच्या वर्षी रेवाला डेंग्यू झाला आणि पूर्ण प्लेटलेट्स संपल्यामुळे त्याच्यातच तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतर सुमित पुन्हा एकदा घरातल्या 2 नोकरांसोबत एकटा पडला. एक वर्षभर हे असंच चालत राहिलं. परंतु परत लोकांनी आणि नातेवाईकांनी सल्ला द्यायला चालूच केलं की अजून तुझं वय काय आहे, असं एकटेपणाने जीवन कधीपर्यंत जगशील, लग्न करून टाक, तुला आधारही मिळेल आणि तुझा वंश वाढण्यासाठी कुलदीपक हवा ना. आणि या लोकांच्या आणि नातेवाईकांच्या सल्ल्यामुळेच सुमित पुनर्विवाहाचा विचार करू लागला होता. असो, सुमित शो ऑफ करणारा असला तरी मनाने वाईट माणूस नक्कीच नव्हता. त्याच्या दुसऱ्या मित्राने सुद्धा त्याला हाच सल्ला दिला होता की सायलीलाच परत घरी आण. मग सुमितने विचार केला की प्रयत्न करायला काय हरकत आहे, तसेही स्वाभिमानी सायली इकडे येणारच नाही आणि समजा आली तरी मी तिच्यासोबत असा वागेल की 4 दिवसातच ती पळून जाईल, हेच ठीक राहील.
मित्रांच्यात आणि नातेवाईकांच्यात चांगला बनेल आणि वेड्या मुलीसोबत संसारही करायला लागणार नाही. सुमित स्वतः सायलीला आणायला गेला नाही. त्याने त्याच्या नोकराला सायलीला आणायला पाठवले. कारण सुमितला वाटत होते की कदाचित नोकराला पाहून सायलीच्या घरचे तिला पाठवणार नाही. परंतु असे झालेच नाही. संध्याकाळी जेव्हा सुमित कॉलेजवरून घरी आला तेव्हा एक स्त्री पाण्याचा ग्लाससोबत हजर झाली. सुमित आश्चर्यचकित झाला होता. चहा बनवू का? का नाश्ता करून घेता? नाश्ता तयार आहे. स्त्रीचा आवाज ऐकून सुमितला काहीतरी झाले, परंतु तो काहीच बोलला नाही. मग पुन्हा सायली म्हणाली, मी सायली आहे, कदाचित तुम्ही मला ओळखले नाही. तेव्हा सुमित म्हणाला, हां हां ठीक आहे, मला नाश्ता वगैरे काहीच करायचा नाही. सुमितने आवाज थोडा कडक केला होता. त्याने पहिलाच प्लॅन केला होता की तिच्यासोबत सक्तीने वागेल. तेव्हा सायली म्हणाली, ठीक आहे, चहा तर पिऊन घ्या, थकवा दूर होईल. असे बोलून उत्तराची वाट न बघताच सायली स्वयंपाकघरात गेली. सुमित हे सर्व पाहून दंग झाला होता. रेवा जोपर्यंत जिवंत होती कॉलेजवरून घरी आल्यानंतर कधी पाण्याचा ग्लाससुद्धा घेऊन उभी राहिली नव्हती. नाही कधी चहा नाश्ता विचारला होता. रेवा होती तेव्हा ती जबाबदारी नोकरांनी पूर्ण केली होती. तेव्हा सायली चहा घेऊन आली. चहा पिऊन सुमित ताजातवाना झाला, परंतु घरात त्याला जास्त वेळ घालवायचा नव्हता. त्याला वाटायचे की सायली त्याला तिच्या जाळ्यात अडकवेल आणि सुमितला ती संधी सायलीला द्यायचीच नव्हती. त्यामुळे सुमित चहा प्यायल्यानंतर लगेच घराबाहेर निघून गेला. जेव्हा रात्री उशिरा सुमित घरी परत आला तेव्हा सायली सोफ्यावर बसून सुमितची वाट पाहत होती. सुमितला पाहताच सायली म्हणाली, हातपाय धुवून घ्या, जेवणाचे ताट तयार करते. सुमित म्हणाला, का घरात नोकर नाहीत का? मी त्यांच्याकडूनच जेवण घेतो, तुला त्रास करून घ्यायची काहीच गरज नाही. सुमितचं बोलणं ऐकून सायली म्हणाली, नवऱ्याला जेवण नोकर वाढणार हे माझे संस्कार नाहीत आणि असंही एवढी पूजापाठ केल्यानंतरचा मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली आहे, मला ती संधी घालवायची नाही. सायलीचे असे बोलणे ऐकल्यानंतर सुमितला काय बोलावं तेच कळेना, कारण घरात अशा प्रकारचे संस्कार त्याने कधी बघितलेच नव्हते. आई लहानपणी देवाघरी गेली होती आणि पत्नी रेवाला तर स्वतःच्या सजण्या धसण्यातच वेळ मिळत नव्हता. सुमित फ्रेश होऊन जेवण करायला बसला. पहिल्यांदा कोणीतरी त्याला हाताने जेवण बनवून दिले होते, नाहीतर लहानपणापासूनच ते आत्तापर्यंत नोकरांच्या हातूनच बनवलेले अन्न तो खात होता.
परंतु नोकरांच्या हातचे जेवण आणि आपल्या बायकोच्या हातचे जेवण याच्यात जमीन अस्मानाचा फरक होता. त्या खाण्यात प्रेमाची गोडी सुमितला जाणवत होती. परंतु सुमितने जेवणाची स्तुती केली नाही, कारण जेवणाची स्तुती केल्यावर सायलीला असं नको वाटायला की त्यांचं नातं आता जुळत आहे. त्यामुळे त्याने गुपचूप जेवण केले आणि झोपायला निघून गेला. सकाळी कुणालाच काहीच न म्हणता सुमित लवकरच घराच्या बाहेर निघून गेला, कारण त्याला त्या पतिव्रता सायलीच्या समोर जायचं नव्हतं. परंतु एक गोष्ट त्याला जाणवत होती की त्याच्या मनात डोक्यात फक्त सायलीचा विचार चालू आहे. तिचा विचार डोक्यातून जातच नाही. कॉलेज सुटल्यानंतर मित्रमंडळींच्या गप्पा मारण्याची सुमितची जुनी सवय होती. परंतु आज सुमितचे मन घरी जाण्यास तयार होत नव्हते. एक अनोळखी स्त्री घरी असताना त्याला घरी जाण्यासाठी ठीक वाटत नव्हते. एक विचित्र प्रकारचा गोंधळ त्याच्या मनात होता. ती सायली बायकोचे सगळे अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करत होती आणि सुमित तर विसरूनच गेला होता की आपले कधी काळी सायलीसोबत लग्न झाले होते. असो, उशिरा का होईना सुमितला परत घरी जायचंच होतं. सुमित जेव्हा कॉलेजवरून उशिरा घरी गेला तेव्हासुद्धा सायली त्याची वाट बघत होती. सुमित तिला म्हणाला, तुला मी म्हणालो होतो ना की माझी सेवा करायला माझा नोकर घरात आहेत, तुला त्रास करून घेण्याची काहीच गरज नाही. तेव्हा सायली म्हणाली, मी नोकरांना सुट्टी दिली आहे. सुमित रागात म्हणाला, मला न विचारताच? तेव्हा सायली म्हणाली, मी तुमची पत्नी आहे, मग निर्णय घेण्याचा अधिकार मला आहे. आता मी आले आहे तर मग नोकरांची काय गरज आहे? सायलीचे बोलणे ऐकून सुमित खजील झाला. विचार करू लागला, ही तर कारण नसताना आपल्यावर अधिकार गाजवत आहे आणि घरात घुसण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु सुमित तिला काहीच बोलू शकत नव्हता. रात्रभरसुद्धा तो नीट झोपू शकला नव्हता. त्यामुळे सकाळी लवकर उठून पळून जाण्याचा प्लॅनसुद्धा त्याचा फसला होता. सकाळी सकाळी सायलीचा सामना झाला होता. ती चहाचा ट्रे बेडरूममध्ये घेऊन आली होती. तिथे टेबलावर ठेव, मी पिऊन घेईन. तुम्ही माझ्यासोबत बोलताना नजर चोरून का बोलता? इतका वाईट चेहरा नाही माझा की सकाळी पाहाल आणि दिवसभर पाणी मिळणार नाही. बोलता बोलता सायली खळखळून हसली आणि बाहेर निघून गेली. पहिल्यांदा सुमितने सायलीला नजर उचलून पाहिले होते.
जो विचार करून सुमितने सायलीचा त्याग केला होता ती तशी अजिबातच नव्हती. सायली सुंदर होती, पण रेवा इतकी नव्हती. सायलीचे राहणीमान सुद्धा गावंढळ नव्हते. हो, पण रेवासारखा मेकअप चेहऱ्यावर थापलेला नव्हता. परंतु तिच्या साधेपणातच एक वेगळीच गोष्ट होती. हा विचार करता करता सुमित अचानक ताडकन उठला आणि विचार करू लागला की मी हा सगळा विचार का करत आहे? मला काय करायचं आहे? तिला जसं दिसायचं असेल तसं दिसेल. चहा पिऊन तो खोलीतून बाहेर आला तर त्याला घर जरा बदलल्यासारखे वाटू लागले. पूर्ण घर अगरबत्तीने सुगंधित झाले होते. कदाचित आत्ताच सायली पूजा करून उठली असेल. सुमित खोलीच्या बाहेर येताच प्रसादाचे ताट घेऊन सायली तयार होती. परंतु सुमितला याच्यात काहीच रस नव्हता. तो सायलीला म्हणाला, मी कधीच पूजापाठ करत नाही आणि नाही माझा देवावर विश्वास आहे. बाबांच्या मृत्यूनंतर या घरात कधीच देवाची पूजा झाली नाही. त्यामुळे तूसुद्धा आपली नाटकं या घरात चालवू नकोस, हेच चांगलं होईल. आणि तुझ्यानुसार या घराला चालवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. सुमित जाणून बुजून सायलीसोबत सक्तीने बोलला होता. परंतु सायलीच्या चेहऱ्यावर त्याला कोणताच भाव दिसला नाही. सायली सुमितला म्हणाली, मी माझ्यानुसार घराला चालवण्याचा प्रयत्न करत नाही हो, पण जोपर्यंत या घरात आहे तोपर्यंत पूजापाठ करण्याचा नियम मी बदलणार नाही. कितीतरी वर्ष पूजापाठ केल्यामुळे तर तुम्ही मला मिळाले आहात. आत्ता जर देवाची पूजा करणे सोडून दिलं तर देव समजेल की मी किती स्वार्थी आहे. काम झालं तर मी त्यांना विसरले. सायलीचे बोलणे ऐकून सुमित पुन्हा एकदा आश्चर्यचकित झाला. ज्या स्त्रीचा तिच्या पतीने कारण नसताना त्याग केला आहे त्या पतीसाठी व्रत, उपवास, पूजापाठ कोणती स्त्री कशी काय करू शकते, तेही कोणत्या विश्वासावर? कदाचित सायलीने सुमितच्या मनातली गोष्ट वाचली होती. सायली सुमितला म्हणाली, मला माझ्या देवावर विश्वास होता की देव माझ्यासोबत कधीच वाईट करणार नाही. जन्मोजन्मीचे नाते असे कसे तुटेल? या गोष्टीवर सुमित तर काहीच बोलला नाही, पण मनात विचार करत होता की इतका विश्वास अशा व्यक्तीवरही कशी ठेवू शकते, ज्या माणसाला तिने कधी पाहिले नव्हते. नाही, हे सगळं काही खोटं आहे. मला फसवण्याची आणि तिच्याकडे आकर्षित करण्याची तिची चाल आहे. पण मी ह्या तिच्या सगळ्या गोष्टीत फसणार नाही.
असाच एक महिना कधी निघून गेला सुमितला कळालेच नाही. परंतु आता त्याला जाणवू लागले होते की सायलीची घरातली उपस्थिती त्याला आता चांगली वाटू लागली होती. खरं विचाराल तर घर काय आहे, नातं कशाप्रकारे टिकवावं आणि कशाप्रकारे निभावावं हे सगळं सुमितला सायली या घरात आल्यानंतर कळालं होतं. सुमित इच्छा नसूनही प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक हरकतीचा तो रेवाची सायलीसोबत तुलना करायचा आणि या तुलनेत सायली कायम रेवाला हरवत होती. परंतु सुमितला ही गोष्ट सायलीला सांगायची नव्हती. सुमित तर प्रत्येक वेळेस सायलीसोबत कडू बोलण्याची आणि तिचा अपमान करण्याची संधी सोडत नव्हता. परंतु सायली कायमच शांत राहायची. फक्त आपल्या जबाबदाऱ्या शांतपणे निभावत होती. तिला कोणतीच अपेक्षा किंवा तिची कोणतीच स्वप्न नव्हती. कदाचित पतीच्या घरात जागा मिळाल्यानंतर तिचे कोणतेच स्वप्न उरले नसावे. परंतु या सगळ्यात एक गोष्ट घडली. सुमित आपल्या खोलीत बेडवर झोपला होता. अर्धी रात्र झाली होती की अंथरुणावर कोणाच्या तरी हाताचा स्पर्श झाल्यानंतर तो गडबडून उठला. तो सायलीचा हात होता. बास, त्याने मागे पुढे पाहिले नाही आणि तिच्यावर जोरात ओरडू लागला. तो म्हणाला, तुला लाज नाही वाटत का? अर्ध्या रात्री एका पुरुषाच्या खोलीत येतेस? आजपर्यंत तू जे काही करत आली आहेस ते सगळं बघून न बघितल्यासारखं करत राहिलो. माझ्यावर आणि माझ्या घरावर जबरदस्ती अधिकार गाजवत आली आहेस, तरीही मी काहीच म्हणालो नाही. पण आता तू माझ्या शरीरावर अधिकार गाजवण्याचा प्लॅन करत आहेस? शी, तुला लाज कशी वाटत नाही? जर मी तुला पत्नी मानतच नाही तर का माझ्या गळ्यात पडत आहेस? शी शी, मी तर विचार करत होतो की तू एक संस्कारी स्त्री आहेस, पण तू तर. सुमितचे बोलणे ऐकून सायलीचे डोळे भरून आले होते, परंतु ती एकही शब्द बोलली नाही. लगेच त्याच्या खोलीतून बाहेर गेली. सकाळी जेव्हा सुमितला जाग आली तेव्हा त्याला वाटले की आज तर चहा नशिबातच नसेल. रात्री एवढं सगळं ऐकवल्यानंतर कदाचित सायली रुसून बसली असेल. परंतु खोलीच्या बाहेर येताच त्याला डायनिंग टेबलवर चहा नाश्ता तयार मिळाला. हो, पण रोजच्यासारखा सायलीचा हसरा चेहरा त्याला नजरेस पडला नाही. तो अस्वस्थ होऊन तिला इकडे तिकडे बघू लागला, परंतु सायली कुठेच दिसली नाही. आता सुमितला वाईट वाटू लागले की रात्री उगाच तिला एवढं सगळं बोललो. तिला एवढं सगळं बोलण्याची काहीच गरज नव्हती. परंतु पुढच्या क्षणी त्याने विचार केला की बोललो तर बोललो, आता एवढ्याशा गोष्टीसाठी मी तिची माफी मागू का?
त्या दिवशी सुमित कॉलेजला तर गेला, पण मुलांना शिकवण्याचे त्याचे मन अजिबात करत नव्हते. पहिल्यांदा सायलीचा अपमान केल्यानंतर त्याला इतकं वाईट वाटत होतं. खूप विचार केल्यानंतर त्याने ठरवलं की कॉलेज सुटल्यानंतर घरी जाऊन पहिली तिची माफी मागेल की माझी चूक झाली. रात्री अचानक झोपमोड झाल्यामुळे गडबडून काहीतरी बोलून गेलो. पण सायलीला हे सगळं बोलताना थोडा आवाज सक्तीचाच ठेवणार. हो, हेच ठीक आहे. सायलीसोबत कसे बोलायचे, काय बोलायचे सगळी तयारी करून संध्याकाळी जेव्हा तो घरी आला तेव्हा रोजप्रमाणे सायली पाण्याचा ग्लास घेऊन उभी असलेली त्याला दिसली नाही. सुमित थोडा अस्वस्थ झाला. एक दीड महिन्यापासून कॉलेजवरून येताच सायलीला पाहण्याची सवय त्याला झाली होती. तेव्हाच एक नोकर पाणी घेऊन आला. त्या नोकराला सुमित म्हणाला, अरे तू केव्हा आलास आणि तू का पाणी घेऊन आलास? तेव्हा तो नोकर सुमितला म्हणाला, मालकीणने मला घरी परत बोलावले आणि सांगितले आहे की त्या माहेरी जात आहे, त्यामुळे तुमची काळजी मला घ्यायला सांगितले आहे. आणि हो, तुमच्यासाठी एक पत्र सोडून गेले आहेत. सुमित त्या नोकराला म्हणाला, ठीक आहे, तू जा आणि मला चहा घेऊन ये. नोकर गेल्यानंतर सुमित पटकन पत्र वाचण्यासाठी बसला. त्या पत्रात लिहिले होते की, काय संबोधन देऊ तुम्हाला समजतच नाही, त्यामुळे बिना संबोधनचे पत्र सुरू करत आहे. मला माहीत आहे मी गेल्यामुळे तुम्ही खुश असणार आणि हे सुद्धा माहीत आहे की मी येण्याच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही हा प्रयत्न करत होतात की मी घर कशी सोडून जाईल. त्यामुळे प्रत्येक गोष्टीवर तुम्ही माझा अपमान करत आला आहात. नाहीतर इतकं वाईट बोलण्याचा तुमचा स्वभाव नाही हे मला पहिल्याच दिवशी तुमचा चेहरा पाहिल्यानंतर कळाले होते. अभिनंदन, तुम्ही तुमच्या प्लॅनमध्ये यशस्वी झालात. असो, माझी तुमच्याकडे कोणतीच तक्रार नाही. देवाने माझ्या पतीची सेवा करण्यासाठी भलेही थोडीशी संधी मला दिली, त्यामुळे मी देवाची खूप आभारी आहे. आता उरलेले जीवन मी याच दिवसांना आठवून जगेल. पत्र लिहिण्याचे कारण तक्रार नाही, फक्त मला माझी बाजू मांडायची होती. तसेही खोट्याला खोटं सिद्ध करण्याची काहीच गरज नाही, नाही मला अशी सवय आहे. त्या दिवशी रात्री मी तुमच्या खोलीत तुमच्या शरीरावर अधिकार गाजवायला आलेच नव्हते. माझ्या पतीचे प्रेम मिळवण्याचा मी कधीच प्रयत्नसुद्धा करणार नाही. खरं तर त्या दिवशी मी स्वयंपाकघरात काम करता करता घसरून खाली पडले होते.
त्यामुळे हाताला जखम झाली होती आणि थोडा मुक्कामार लागला होता. औषधं आणि क्रीम घ्यायला मी तुमच्या खोलीत आले होते. तुम्ही दिवसभर थकलेले असणार म्हणून आवाज देऊन तुमची झोपमोड केली नाही. औषध आणि क्रीमचा बॉक्स तुमच्या बेडवर असणाऱ्या वरच्या ड्रॉवरमध्ये होता. त्याच ड्रॉवरखाली तुम्ही झोपला होता. तुमची झोपमोड व्हावी नको म्हणून मी हळूच तो बॉक्स काढण्याचा प्रयत्न करत होते, पण ती माझी खूप मोठी चुकी झाली. मला माहीत नव्हते की नवऱ्याच्या बेडवर हात ठेवणेसुद्धा एक पत्नीसाठी इतका मोठा अपराध असू शकतो. तुमच्या कोणत्याच गोष्टीचे इतक्या दिवसात मला वाईट वाटले नाही, पण माझ्या चारित्र्याविषयी मी काही सहन करू शकत नाही. त्यामुळे मी माझ्या माहेरी जात आहे. तुमच्या खास नोकराला बोलावून घेतले आहे. त्याला सर्व काही समजावले आहे. तो माझ्यापेक्षा तुमची चांगली काळजी घेईल. सायलीचे पत्र वाचता वाचता सुमितच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कदाचित हे पश्चातापाचे अश्रू होते. आता तो विचार करू लागला की नाही, आता मी सायलीला अजून वनवास नाही देऊ शकणार आणि सायलीसारखी पत्नी असताना दुसऱ्या मुलीसोबत लग्न करण्याचा प्रश्नच उरत नाही. यावेळेस मी स्वतः तिच्या माहेरी जाईल आणि इकडे घेऊन येईल. जीवनभर माझ्यासोबतच ठेवेल. तिच्या उरलेल्या आयुष्यात ते पत्नीचे सर्व अधिकार देईल ज्याच्यावर तिचा अधिकार आहे. आज पहिल्यांदा सुमितला सायलीचे आणि लग्नाचे महत्त्व कळाले होते. या पत्रावरून हे सुद्धा कळाले होते की तो जसा विचार करत होता तशी ती अडाणी नव्हती. म्हणजे ती अडाणी नव्हतीच, गावंढळही नव्हती आणि दिसायला सुंदरही होती. त्याने फक्त हा विचार केला होता की ते एका खेडेगावातील मुलगी आहे म्हटल्यावर अडाणी गावंढळ असेल आणि हाच मूर्ख विचार करून त्याने तिचा त्याग केला होता. पण त्याने आता हा सुद्धा विचार केला की जरी ती अडाणी गावंढळ असती तरीही त्याने तिचा आत्ता स्वीकार केला असता. कारण त्याला कळाले होते की माणसाच्या दिसण्यावरून नाही तर त्याच्या स्वभावावरून माणूस कळतो. आज तो विचार करत होता की खरंच सात फेऱ्यांचे बंधन खूप मजबूत असते. आपण लाख प्रयत्न करू पण हे बंधन कधीच तुटत नाही. देवाने पत्नीच्या रूपात त्याच्यासाठी सायलीलाच निवडले होते. त्याने रेवासोबत लग्न करून देवाच्या इच्छेच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचमुळे कदाचित देवाने रेवाला त्याच्याकडून हिसकावून घेतले होते. अर्थातच याच्यात रेवाचे सुद्धा मागच्या जन्माची किंवा या जन्माची काही पापं असतील, त्यामुळे तिला लग्न झाल्यानंतर एका वर्षातच देवाज्ञा झाली. आपल्या कायद्याप्रमाणे देवाच्या न्यायालयातसुद्धा कदाचित दुसऱ्या लग्नाला मानले जात नाही. परंतु आता सुमितला सगळ्या चुकींना सुधारण्याची संधी मिळाली होती. सुमित दुसऱ्या दिवशी सकाळी स्वतः सायलीच्या माहेरी तिला घेण्यासाठी गेला.
आज जशी प्रसन्नता त्याच्या चेहऱ्यावर झळकत होती तशी प्रसन्नता आणि आतुरता सायलीसोबत लग्न करतानासुद्धा त्याच्या चेहऱ्यावर दिसली नव्हती. सायलीच्या माहेरी गेल्यावर सुमितने तिची माफी मागितली आणि म्हणाला, चल सायली, आपल्या घरी चल. मी आजपर्यंत तुला खूप त्रास दिला आहे. तू खूप काही सहन केलं आहेस, बस आता नाही. तेव्हा सायली म्हणाली, बघा, माझ्या देवाने माझी विनंती ऐकलीच. म्हणतात ना की देवाच्या दारात उशीर असतो पण अंधार कधीच नसतो. खऱ्या मनाने केलेली प्रार्थना देव नक्कीच ऐकतो, मग ती उशिरा का असेना. अशा प्रकारे सायली आणि सुमितच्या सुखी संसाराला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. धन्यवाद. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.